जळगाव शहरातील एक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे डॉक्टर आणि त्यांच्या टीमनं मेंदूतील रक्तवाहिन्यांच्या गुंता गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली यात भुसावळ तालुक्यातील आसेगाव येथील गृहिणी अलका रवींद्र यांना जीवनदान अलका रवींद्र भोडे यांना गेल्या एका महिन्यापासून डाव्या डोळ्याची पापणी पडून दिसायला त्रास होत होता त्यांनी अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला परंतु त्यांच्या आजाराचं अचूक निदान होऊ शकलं नाही अखेरीस त्यांना ऍक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं तपासणी दरम्यान त्यांच्या डोक्यातील रक्तवाहिन्यांचा असामान्य फुगा फुटून रक्तस्राव झाल्याचं गंभीर निदान झालं डॉ निलेश किंगे यांनी तात्काळ मेंदूची एन्जिओग्राफी केली ज्यामध्ये डोक्याच्या डाव्या धमनीतील मोठा फुगा असल्याचं स्पष्ट झालं या फुग्याची मान मोठे असल्यानं डॉ किंगे यांनी फ्लो डायव्हर्टर स्ट्रेंट टाकण्याचा निर्णय घेतला यासाठी त्यांनी सिल्क विस्टा हा ब्लास्ट कंपनीचा मेड इन जर्मनी स्टेंट वापरून फुगा पूर्णपणे बंद केला यासाठी त्यांना भूल डॉक्टर विनोद किनगे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर वैजयंती किनगे न्युरोसर्जन डॉक्टर संजीव हुजूर बाजारे यांचं सहकार्य लाभलं नमस्कार मी डॉक्टर निलेश किंगे मी इंटरव्हेन्शन न्युरोलॉजिस्ट एक्झॉन ब्रेन हॉस्पिटल जळगाव येथे कार्यरत आहे आपल्याकडे आज अलका रवींद्र बोळे या साठ वर्षाच्या गृहिणी आहे आचेगाव तालुका भुसावळ इथे राहणारे आहेत त्यांना एक महिन्याआधी अचानक त्यांचा डावा डोळा बंद झाला त्यांना दिसायला प्रॉब्लेम होऊन गेला आणि त्यांना चाला चालाय चालताना दिसायला प्रॉब्लेम झाला तर त्यांनी दोन तीन दवाखान्यात दाखवले वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे योग्य निदान होऊ नये शकले पण एक महिन्यानंतर आमच्याकडे आले आम्ही त्यांचा मेंदूच्या धमनीमध्ये झालेला फुगा अन्युरिझम ज्याला म्हणतात असे निदान केले त्या पु पुढील डी एस ए मेंदूची एन्जिओग्राफी तपासणी करण्यात आली त्याच्यामध्ये लेफ्ट पीकॉम अन्युरिझम लार्ज अन्युरिझम असं आलं बायलो अन्युरिझम असं आलं डायग्नोसिस निदान झालं तर त्याला वेगवेगळे ऑप्शन असते एक तो ऑपरेशन कवटी ओपन करून ऑपरेशन करणे हा एक ऑप्शन असते किंवा एक नवीन ऑपरेशन असतं की इंटरव्हेन्शन न्युरोलॉजीचं प्रमाण त्यामध्ये मानेच्या तमनीतून ताळ टाकून मेंदूपर्यंत ता पोचतात आणि तिथे जी जी फुगा झालेला आहे तिथे फ्लो डायव्हर्टर नावाचा स्टँड टाकून त्याला आपण तो क्लोज करतो बेसिकली त्या अन्युरिझममधून जो रक्तपुरवठा येणार आहे तो डायवर्ट करून आपण तो त्या अन्युरिझम फुग जो फुग फुगून फुटून फुगण्याचा धोका आहे तो बंद केला आणि पेशंटला त्यामुळे चांगला फरक पडला आहे पेशंट पूर्णपणे रिकवर झालेला आहे की शस्त्रक्रिया अतिशय महाग आणि किचकट असते पुणे मुंबईसारख्या शहरातच होते पण आता सध्या जळबामध्ये पण ही उपलब्ध झालेली आहे तरी रुग्णांनी याचा फायदा घ्यावा धन्यवाद नमस्कार डॉक्टरांना माझे खूप आभार आहे आणि असेच काम करते राहणार खूप प्रगती करो क्या हुआ था आपको मेरा डोडा बंद हुआ था फिर एक महीना मैंने ट्रीटमेंट किया लेकिन कुछ फरक नहीं पड़ा फिर इधर आए तभी पता चला तो डॉक्टर ने सक्सेसफुल मेरी विजिट किया कार्य किया और सर्जरी करके सब कुछ अच्छा हो गया नमस्कार माझं नाम आहे नीता मिलिन मोळे आणि या माझ्या मम्मी आहेत सासूबाई आमचा मम्मी 1 महिनापूर्वी त्यांच्या डोळ्याची ना बंद झाली होती त्याच्यामुळे आम्ही घरातले सर्व व्यक्तींना खूप घाबरलो आणि आम्ही बेसिकली आम्ही राहत होतो गुजरात वापीमध्ये मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरातले जे मोठे आहेत वडील झाले त्यांनी डिसिजन घेतले की आम्ही जळगावला यायचं आणि जळगावला आल्याच्या नंतर आम्ही दोन तीन ठिकाणी हॉस्पिटलला विजिट केली पण तरीही त्यांना काही फरक पडला नव्हता त्याच्यानंतर आम्ही जळगावमध्ये डॉक्टर निलेश सर यांचं हॉस्पिटल आहे एक्सॉन हॉस्पिटल ब्रेन हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली आणि इथे आल्याच्यानंतर सरांनी सिटी स्कॅन एम आर आय एन्जिओग्राफी ब्रेन एनजिओग्राफी सर्व टेस्ट केल्याच्यानंतर त्यांना ॲडमिट केलं आणि इमिजिएटली त्यांनी डिसिजन घेतलं आणि त्यांची सर्जरी ब्रेन सर्जरी क सक्सेसफुली केली आणि याच्यामुळे आमच्या आई आहेत आमच्या सोबत आहेत आणि खूप ठंडणीत बऱ्या झाल्या त्याच्यासाठी आम्ही सरांना जितके धन्यवाद देऊ तेवढे कमीच आहेत आपण म्हणतो परमेश्वर आहे पण आपण बघितलं नाही पण सरांच्या रूपात आज आम्ही बघितलं सो यू सो मच डॉक्टर निलेश किंगे साहेब एक्सॉन ब्रेन हॉस्पिटल मेंदू संबंधित सर्व प्रकारच्या आजारांचं निदान व उपचारांसाठी एक विश्वसनीय रुग्णालय म्हणून ओळखलं जात टीम आवाज मराठी जळगाव